नमस्कार मित्रांनो, सध्या विधानसभा निवडणूक पार पडली आहे. यामध्ये कोण निवडून येणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर राज्यात कोणाचं सरकार येणार निकालाआधीच बच्चू कडू यांचा मोठा दावा केला आहे. तर मित्रांनो, काही एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात अपक्ष आणि छोटा पक्ष महत्त्वाचे ठरणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर राज्यात विधानसभा निवडणुकीचे मतदान वीस नोव्हेंबर रोजी पार पडले. तर या निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागणार आहे. यामुळे या निकालाकडे जनतेचं लक्ष लागलं आहे. आणि राज्यात कोणत्या पक्षाचं सरकार येणार, महाविकास आघाडी की महायुतीचं सरकार येणार याबाबत आता अनेकांनी वेगवेगळे दावे केले आहेत. तर यामध्ये काही एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात महायुतीचा जास्त जागा मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. तर काही एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यात अपक्ष आणि छोटे पक्ष महत्त्वाचे ठरणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. यामुळे सर्वांचं लक्ष आता निकालाकडे लागलं आहे. त्याआधीच राजकीय नेत्याकडून वेगवेगळे दावे करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, यातीलच राजकीय नेते बच्चू कडू यांनी सरकार स्थापनेबाबत मोठा दावा केला आहे. तर बच्चू कडू म्हणतात, आमचं सरकार येईल, अपक्ष आणि छोट्या पक्षाचं सरकार बनेल आणि मोठ्या पक्षांना बाहेरून पाठिंबा आम्ही घेऊ, असे बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. ते एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलत होते. आणि त्याचबरोबर एकशे बावीस पैकी महाशक्तीच्या पंचवीस ते तीस जागा टॉप लढतील, यामध्ये आमच्या दहा जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून येऊ शकतात, अशी परिस्थिती बच्चू कडू यांनी सांगितली आहे. तर मित्रांनो, एक्झिट पोलच्या अंदाजानुसार कोणत्याही पक्षाचं किंवा आघाडी आणि युतीच्या जागाचा आकडा बहुमतापर्यंत जाऊ शकत नाही असं दिसत आहे. त्यामुळे आम्ही असल्याशिवाय सत्ता होऊ शकत नाही असे बच्चू कडू ठामपणे सांगतात. तर मित्रांनो, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या पक्षाची निवड होईल असे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.